गडचिरो जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं असणार आहे या लोकसंख्येवरून आणि उपस्थितीवरून दिसते या रथयात्रेकरी डॉक्टर गजाननजी पारदी मार्गद्रमण करतली आणि त्यांच्या सर्व समुच्या वतीनं आणि जिजाऊ प्रेमी इथं मोठ्या प्रमाणे उपस्थित आहे फार चांगल्या प्रकारे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत वती ज्या राष्ट्रवादा जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे ही मराठा सेवा संघाच्या वतीन यांची जी काही विचारधारा या रथयात्रेमध्ये सहभागी झालेला आहे सुद्धा दखुती राजांचा राजवाडा आहे त्याकरता आपल्याकडून सर्वांकडून जे काही अपेक्षित आहे ते असा पूर्ण अभिवादन करू शकतील त्यानंतर एक प्रवासाला निघेल केलं या पहिल्यांदा पाहत या पोरींना विनंती यांनी मोठ्या उत्साहात त्याचा स्वागत या रथयात्रेनिमित्त आपले माननीय शिवश्री सौरभदादा खेडेकर त्याप्रमाणे अरविंदजी गावंडे दिलीप भाऊ चौधरी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच्या जिताऊच्या तत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती आहे स्वागत समारहाला प्रारंभ करतील अशी मी त्यांना विनंती करतो भावनांच्या हस्ते प्रतिमांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे महात्मा ज्योत्रा फुलांचा छत्रपती आटी येथील अत्यंत धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि गडचिड जिल्हा शिवसेना प्रमुख राकेश जी वेलसरे आटी ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य कपिल पाल आणि इतरही मान्यवर या प्रतिमांचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो <गाँगाँ> यानंतर आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांना अशी मी विनंती करतो की या ठिकाणी केलेल्या छोट्याशा सभा मंडपामध्ये त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं श्रीमान्य शिव स्वराज्य संस्थेचे

শিৱসন <laughs> ڪنهن <laughs> کي या सर्व महिला भगिनींनी या मंचावरील स्थान ग्रहण करावे सर्व महिलांनी कृपया मंचा समोर आपले येऊन स्थान ग्रहण करावे अनेक मान्यवर अतिथीगण ज्या निमित्ताने आपल्या मध्ये आलेले आहेत या सर्वांचं आपण स्वागत करूया याकरता मी सर्वप्रथम यांचं गावंडे साहेब यांचं स्वागत विनोद श्रीमान्य मांगीरामजी आचार त्याचप्रमाणे श्रीमान्य देजू साहू चौधरी यांचं स्वागत गजाननजी डॉक्टर गजाननजी पारशी सर यांचं स्वागत भोरगडवर सर ताई डोमने प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत सौ वैशाली इंगोले करतील अशी मी त्यांना विनंती करते <laughs> त्याप्रमाणे मला विनंती करतो यानंतर आमच्या आठटीमधील ज्येष्ठ सदासद सभासद आठटी ग्रामपंचायतच्या माजी सरपंचा कमला मावजी बामनवाडे यांचं सुद्धा पुस्तक देऊन स्वागत करण्यात येत आहे त्याकरता आपण या ठिकाणी संपन्न होत आहे आज या आर्थिक परिसरामध्ये हे सर्व मान्यवर आलेले आहे आपल्या सर्वांना एक महत्वाची बातमी अशी या ठिकाणी देण्यात येत आहे की या परिसरातील पहिला विवाह हो। आमच्या येथील भावने परिवारांचा झालेला होता तर त्या भावने परिवारांचा या मान्यवरांच्या नमस्कार करा तुम्ही दोघ येतात दिलीप भाऊ चौधरी सर होते आणि ही परंपरा आपल्या या परिसरात सदैव अशीच सुरू राहावी अशी या समोर मी अपेक्षा व्यक्त करतो आमच्या इथं सौ चौधरी वहिनी आलेल्या आहेत त्यांचं सुद्धा स्वागत करणे हे आमचं कर्तव्य आहे याकरता लखमापुरे वहिनीला मी या ठिकाणी पाचारण करीत आहे पुस्तक देऊन या नाव घेतलं लखमापुरे वहिनी यानंतर प्राध्यापक डॉक्टर राज भोसने सर परिसरामध्ये सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दादा खेडेकर दिलीप चौधरी सर चौधरी मॅडम उपस्थित लडके सर आणि सर्व मान्यवर मंडळीनं खरं तर आता समाजामध्ये त्यामध्ये एकीची भावना जी होती जी भिन कट्टविन्य यासाठी ही चळवळ आता सुरू आहे आपल्या सर्व तरुणांचा सहभाग तरुणांचा महिलांचा सहभाग यात अपेक्षित आहे सर्वांच्या त्याचं स्वागत करूया आम्ही धन्यवाद धन्यवाद आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला म्हणजे इथनं सिरापूरला आणि चापोर्शीला थोडंसं जायचं आहे त्यांना सूचना द्यायच्या तर इथनं रजा देतो सगळ्यांची माफी मागून आम्हाला पुढे जायचं आहे आणि लगेच श्रीमान्य सुरेशजी लडके सर हे गणचिरोवरून या ठिकाणी या करता आले होते ते आता पुढील कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी निघत आहे धन्यवाद सर आपण आपले विचार या ठिकाणी झोटक्यात मांडले त्यानंतर मी माननीय सौ सीमाताई श्रीमताई फोखेकर राजमाता आराध्य्री फुले तसेच आज त्यांची जयंती आहे राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते आजच्या या रथयात्रेच्या कार्यक्रमासाठी आपल्या इथे उपस्थित असलेले सर्व रथयात्रेचे पदाधिकारी आणि या आष्टी ग्रामवासी सर्व आष्टी ग्रामवासी सर्वांनाच स्नेह जय जिजऊ मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व जिजऊ ग्रुपच्या गेल्या हवी यासाठी आधी आपला जो जिजाऊ ग्रुप आहे त्याचं नाम कर... शाखेच्या करतील आज आम्ही तिथे भेटणारच आहोत गडचिरोलीला तर त्यांना मी ती सूचना देत आहे तर आजपासून आपण जिजाऊ ब्रिगेड म्हणून सगळ्यांना सांगायचं सा आहे आणि जिजाऊ ब्रिगेडच थोडक्यात तुमच्यासमोर दोन मिनिटात मांडते भूमिका महिलांच्या समस्या तर त्यावर आवाज उठवणारी महाराष्ट्रातील एकमेव त्या करणे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिजाऊ कडे महिला आकर्षित होत आहेत महिलांना काम करायचं असते चार भिंतीच्या बाहेर निघायचं असते परंतु कुठे प्लॅटफॉर्म हवा असतो महिलांच्या सर्व महिलांमध्ये कुठल्या तरी कला गुण सर्व सुप्त गुण आहेत पण त्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्याला विचारपीठ उपलब्ध करून देते जिजाऊ ब्रिगेड आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जिजाऊ ब्रिगेड सोबत रहा आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून जो दौरा काढतो जिजाऊ ही जी रथयात्रा आहे तर या माध्यमातून मराठा सेवा संघाची सुद्धा बांधणी करत आहोत मराठा सेवा संघाची छत्तीस कक्ष आहेत आणि प्रत्येक कक्षाचं कामकाज हे विविध क्षेत्रामध्ये जे काम करायचं असते ते या कक्षांच्या माध्यमातून चालते म्हणजे जर कोणाला संगीताची आवड असेल कोणाला साहित्याची आवड असेल कोणाला बाकी दुसऱ्या विषयावर काही हे करायचं असेल तर आपल्याकडे सर्व कक्षा आहे आणि सर्व कक्षांच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला त्या कक्षामध्ये संधी देऊ शकतो ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याला काहीतरी करायचं आहे त्यांनी सेवा संघाकडे व मराठा सेवा संघ आपल्याला सर्व उपलब्ध करून देणार आहे आणि हे जे आहे जी जवळ यात्रा एक समाज बांधण्याचं काम आपल्याला करायचं आहे सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन मराठा सेवा संघ केवळ आता दादा तुम्हाला सर्व मार्गदर्शन करणार आहे विस्तृतपणे सर्व गोष्टींचं सांगणार आहे तर आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक चांगला समाज निर्माण करायचा आहे आणि आपली आहे हा मार्ग आहे जिदा तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती त्यानंतर या ठिकाणी आपले विचार मांडतील माननीय दिली भाऊ चौधरी सर वस्त माता वज माता जिजाऊ श्रीनम्र अभिवादन आज ज्यांची जयंती आहे ते महात्मा ज्योतिराव फुले अरे आमचे आ, या यात्रेचं नेतृत्व मान्य सौरभ दादा खेडेकर आणि सगळे या यात्रेतील सहभागी आमचे सर्व सहकारी चळवळीतील मार्गदर्शक या यात्रेचं आपण अत्यंत जोरदार स्वागत गडचिरोली जिल्ह्याच्या सुरुवातीलाच केलेलं आहे त्याबद्दल राकेश भाऊ कपिल भाऊ आमचे सर आणि या सर्व टीमचं खूप मनापासून पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो निर्माण करण्याचं काम करत आहे याचे साक्षीदार आपण आहेत आष्टीमध्ये आपण ओबीसी परिषद धान कापूस परिषद या संपूर्ण आष्टीच्या अवतीभोवती असलेले ठाक्री गाव सगळे जवळपास संभाजी ब्रिगेडच्या शाखा होत्या याच ठिकाणी आपले चांगल्या पद्धतीने ते आजही आपण सगळे लोक चालवत आहात हा परिसर अत्यंत चांगला आहे क्रांती म्हणून ओळखली एक स्टील प्लांट पण कोनसरीला झालेला आहे या भागामधील तरुणांना रोजगाराच्या दृष्टीनं आता नवनवीन सुरू केलेला आहे त्याबद्दल देखील आपलं सगळ्यांचं अभिनंदन ही यात्रा तरुणांना असेल महिलांना असेल सगळ्यांना भूमिकेचं दिलेलं आहे आणि यानंतर सौरव दादा आपल्याशी संवाद साधतील वेगवेगळ्या संघटनेत काम करत असलो तरी या सर्व संघटनांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो एक विचार आहे जो माणूस जोडणारा विचार आहे आणि माणसांना माणूस म्हणून सन्मान करणारा विचार आहे ते आपण निश्चितपणे करू शकतो हा ज्या जिजाऊ रथयात्रेचा देखील उद्देश आहे वाईट असेल त्या निमित्ताने खूप लांबून या ठिकाणी लोक आले आपणही अत्यंत चांगल्या ताकदीनं या ठिकाणी आमचं सगळ्यांचं स्वागत केलं यात्रे सगळ्या शहरात धन्यवाद दादा अखिल महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना एकत्र जोडण्याच्या एका महान उद्देशाने ही मराठा जोडा अभियान जिजाऊ रथयात्रा होऊ घातलेली आहे दिनांक अठरा मार्च राजांच्या विचारांचा प्रसार करीत फिरत आहे एक या प्रसंगी दादांनी अतिशय चांगले विचार आणि की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे महात्मा फुलंच्या जयंती आहे त्यांनाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण सर्व जे बद्दल माझ्या सर्व काढण्यामागचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे महाराष्ट्रामध्ये एक शांततेचं समन्वयाचं आणि सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं संघर्ष करावा तस एक वातावरण दोन चार वर्षामध्ये महाराष्ट्रातला लोक प्रबोधनाच्या माध्यमातून आहे प्रबोधनाचं का कार्यक सा सांगितलं आहे बसल्यावर लांब लांब जात राहतं आणि त्या क्षणाला तुमचं काठी मारणं थांबेल ते पाणी पुन्हा सपाट कार्य एकदा सुरुवात केली पाहिजे म्हणून जिजाऊ रथ यात्रेच्या माध्यमातून प्रत्यक्ष समाजात जाणे समाजाशी संवाद साधणे आणि जो काही ओलावा हो कमी झालेला आहे करता येईल त्या दृष्टीने आम्ही हो। प्रयत्न करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास आज पंचवीसवा दिवस या रथयात्रेचा आहे पंचवीस दिवस आम्ही सातत्याने फिरत आहोत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा आणि जवळपास आता अर्धा विदर्भ आम्ही हा पूर्ण केलेला आहे आणि मला सांगायला जे जे म्हणून काही घटक समाजाचे आहेत बहुजन समाजाचे ज्याला आपण अठरा प्रकारे म्हणतो या सर्व जाती घटनांकडून त्यांच्या संघटनांकडून या रथयात्रेचं प्रचंड प्रमाणात स्वागत होत आहे प्रचंड प्रमाणात लोक सहभागी होत आहेत त्याचे विचार ऐकून घेत आहे प्रबोधन हा निश्चितपणे रथयात्रेचा एक भाग जरी असला तरी आज नव्या बदलत्या जगामध्ये आपल्या समाजासमोर काय काय आव्हानं आहेत आणि त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे त्या दृष्टीने आपण कसं तयार असलं पाहिजे त्याच्याही संबंधित जे काही प्रबोधन असेल मार्गदर्शन असेल जवळपास सगळीकडेच झालेले आहे गडचिरोली आता नव्याने ज्या कारणासाठी पहिले प्रसिद्ध होतं ते आता बाजूला होऊन मला वाटतं आधुनिक महाराष्ट्राची स्टील सिटी किंवा नाही स्टीलचा जिल्हा आपल्यात केलेला आहे त्याच्यामुळे आता इथे जो काही रोजगार येणार आहे तो रोजगार इथं त्याच माध्यमातून स्किल्ड लेबर काही करणार आहे त्यासाठी जे काही प्रयत्न होणं हे आहे गरजे तयार असणार आहे याच कम वैधानिक युवकांना तो दिला पाहिजे जसं चंद्रपूरचं असत की वीज तयार होते तिकडे मुंबई मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातूनही जे काही आमचं सहकार्य त्यामुळे दैराश्य आणि व्यसनाधीनकडे वर्ग येणं हे या रथयात्रेचा हेतू आहे आज हे विषय या रथयात्रेच्या माध्यमातून आपण निश्चितपणे काढलेली आहे परंतु जिजाऊ मग केवळ आपल्याला फक्त शिवाजी महाराजांची आई किंवा संभाजी महाराजांची आजी कार्य मोठ्या मोठ्या गर्जना करतो पण खरंच शिवाजी महाराज आपल्याला किती कळलेले आहेत आज शिवाजी महाराजांना त्या काळाच्या तेरा चौदा भाषा येत असतील आपण कुठे अनेक लढाया असतील संभाजी महाराज असतील सगळ्यांनी पाहिला मध्ये काय रंगवले भाषा असतील त्यांनी चार ग्रंथ लिहिले साडेतर राजमुद्रा त्यांनी आधी मी आणि माझं कुटुंब अतिशय उत्तम आयुष्य गोष्ट आपल्याला सरकारकडे बोल करून सांगणार नाही तर आपल्या समाजाला आपापल्या उन्नतीसाठी निश्चितपणे ही यशस्वी आम्हाला धन्यवाद देतो आणि उशीर बराच झालेला त्यामुळे आम्हाला पुढे दादा